श्रुती आपल्या कॉलेजमधून कॅम्पसाठी छत्रपती संभाजीनगरमधल्या गावात गेली होती. तिथे एका आश्रमशाळेत त्यांची राहण्याची सोय केली होती. त्या रात्री श्रुतीला मासिक पाळी असल्याने सॅनिटरी pads फेकायला ती प्रियंकाला घेऊन शाळेमागच्या जंगलात गेली होती. पण बराच वेळ झाला, श्रुती परतलीच नाही. खूप शोधाशोध केली आणि दोन तासांनी ती एका नदीकाठी केस मोकळे सोडलेल्या अवस्थेत बसलेली सापडली. पण खरा थरार सुरू झाला ते तिला परत आणल्यावर. हा अनुभव पाठवलाय मुंबईहून शब्दरागिणी यांनी. चला आता ऐकूयात त्या रात्री श्रुतीसोबत नेमकं काय घडलं ते.
हा किस्सा आहे माझ्या कॉलेजच्या काळातला. दोन हजार आठ नऊच्या दरम्यानची गोष्ट आहे. मी एन एस एसमध्ये होते आणि एन एस एसमधून आमचे कॅम्प जायचे. तर अशाच एका कॅम्पच्या दिवशी संभाजीनगरच्या पासून सुद्धा थोडासा लांब असा एक कॅम्प होता आणि एका आश्रमशाळेमध्ये आमची व्यवस्था केली होती. तर अ, कॅम्पचा एक मला वाटतं पाचवा वगैरे दिवस असावा, सात दिवसाचा कॅम्प असायचा आमचा. पाचव्या दिवशी ना रात्री अशी गोष्ट घडली, की आमची एक मैत्रीण होती श्रुती नावाची. तर तिची मासिक पाळी सुरू होती. ती पिरियड्समध्ये होती आणि अचानक ती रात्री असं म्हणाली, की "यार मला ना सॅनिटरी pads ते खराब झालेले टाकायला जरा यायचं." तर अ, थोडा तर आश्रमशाळेच्या आसपास कसं टाकणार, ते बरं दिसत नाही, सगळेजण असतात, तर लांब कुठेतरी टाकून येऊया. आश्रमशाळेच्या मागच्या बाजूला ना थोडासा जंगलाचा एरिया होता, काही झाडी-झुडपी वगैरे होती. तर अ, तिला कोणीतरी म्हणालं, "अरे वेडी आहेस का? आता रात्री कोण जाईल वगैरे." साडेनऊ-दहा वाजले होते आणि अ, मग गावच्या ठिकाणी आणि आश्रमशाळा गावाच्या बाहेर सहसा असतात. त्यामुळे सगळे म्हणाले, "आता रात्री नाही जायचं बाहेर वगैरे आणि शिवाय प्रोग्राम ऑफिसर परवानगी देणार नाही. त्यामुळे मला अरे इथेच कुठल्यातरी डिस्पोजल बॅगमध्ये टाकून दे ना." मग ती म्हणाली, "नको यार." कसं असतं एन एस एसमध्ये ड्युटीज असतात आम्हाला कॅम्पमध्ये. श्रमदानाची ड्युटी, किचन ड्युटी असं आणि मुलं-मुली मिक्स सगळ्यांना ड्युटी असते. त्यामुळे तिला वाटलं की नको यार, उद्या ना कुठल्या मुलांची ड्युटी असेल साफसफाईची, तर ते डिस्पोजल बॅगमध्ये सॅनिटरी pads वगैरे ते खूप घाण दिसेल, तर नको ते नको. अ, मी काय करते मागे कुठेतरी टाकून येते असं. तर अ, मग तिची मैत्रीण होती एक प्रियंका नावाची. ती म्हणाली, "चल एकटी नको जाऊस, मी तुझ्याबरोबर येते." मग सगळे तिला म्हणाले, की "व्यवस्थित ना फोन वगैरे घेऊन जा, टॉर्च वगैरे घेऊन जा." ह्या दोघीजणी गेल्या. बरं अ, गेटच्या बाहेर जसं त्या गेल्या, तसं बाहेर थोडं नेटवर्क चांगलं होतं. जनरली एन एस एस camp वगैरे अशा ठिकाणी जातात, तिथे नेटवर्क फारसे नसावेत, म्हणजे मुलांना थोडंसं एक्सपोजर वगैरे असं असतं तिथे. तर अ, गेटच्या पलीकडे गेल्यावर नेटवर्क पकडलं होतं. प्रियंकाचं जसं नेटवर्क पकडलं, प्रियंकाने आपल्या बॉयफ्रेंडला फोन लावला आणि ती फोनवर बोलण्यात रमली चक्क.
पंधरा मिनिटं झाले, वीस मिनिटं झाले, श्रुती एका झा झाडाच्या पलीकडे गेली होती सॅनिटरी पॅड टाकायला. ती काही परतच नाही आली. बरं, प्रियंका मस्तपैकी फोनवर बोलते, बोलते. अचानक आमचा एक मित्र अजिंक्य नावाचा, त्याला वाटलं यार दोन मुली रात्री गेल्या आहेत अंधारात आणि परत नाही आलाय, पंधरा मिनिटं झाले, म्हणाला कचरा टाकून येतोय वगैरे. तर तो अजिंक्य मला म्हणाला, "रोहिणी च चल गं जरा, बघू काय झालं वगैरे." म्हणून आम्ही त्या गेटने मागे गेलो आणि तो म्हणाला, "तू जरा जाऊन ये, असं बघून ये वगैरे असं. तर तो एका बाजूला उभा राहिला आणि मी गेले. प्रियंका मस्त फोनवर बोलते. म्हटलं, "अगं श्रुती कुठे आहे?" तर ती म्हणाली, "श्रुती ना ती बघ ते झाडाच्या पलीकडे गेली." मी झाडाच्या पलीकडे जाऊन बघितलं, तिथे श्रुती नव्हती. मग मी परत अजिंक्यला हाक मारली. मग अ, मग आम्ही तिथे शोधलं. तिथे श्रुतीच नव्हती. प्रियंका एकदम घाबरी-घुबरी झाली. तिने फोन ठेवला आणि मग ती अचानक म्हणाली, की "अरे नाही ना, सॉ सॉरी माझ्याकडून चुकून माझं लक्षच नाही राहिलं वगैरे, वगैरे असं झालं." मग म्हटलं हरकत नाही, आपण आधी पटकन अ, आश्रमशाळेत परत जाऊ. प्रोग्राम ऑफिसरला इन्फॉर्म करणं खूप महत्त्वाचं आहे. आम्ही परत आलो, त्यांना इन्फॉर्म केलं. भरपूर शिव्या पडल्या. मग त्या म्हणाल्या, "अरे काय गरज होती तुम्हाला एवढ्या रात्री जायची, मला सांगायचं ना," वगैरे, वगैरे. मग त्या म्हणाल्या, की "ठीक आहे, चला आता आपण पटापट सगळ्या मुलांनी जाऊया." सगळ्या मुलांनी टॉर्च वगैरे घेतले, फोन घेतले आणि सगळे मागे आले आणि त्या सगळ्या झाडी-झुडपं जेवढी होती, सगळ्यांनी सगळ्या झाडांच्या मागे वगैरे बघायला सुरुवात केली. अर्धा तास झाला आम्ही तिला शोधत होतो, ती काही भेटली नाही. आमच्या प्रोग्राम ऑफिसर ज्या होत्या बाई, त्या घाबरल्या आणि मग त्या म्हणाल्या, की "चला सगळ्यांनी आश्रम म्हणजे आश्रमशाळेत पटापट परत चला." आम्ही परत आलो. साडेदहा वगैरे वाजले असतील किंवा पावणेअकरा. आल्या-आल्या मग त्यांनी आश्रमशाळेच्या हेडमास्टरना फोन लावला, गावातल्या सरपंचांना फोन लावला, की अशी-अशी इमर्जन्सी. एक जीप घेऊन आणि एक कार घेऊन आले त्यांची आणि मग आल्यावर त्यांनी विचारलं, की "काय झालं? कसं झालं? त्या मुलीचा फोटो द्या एखादा" वगैरे, वगैरे. आणि ते म्हणाले, "हरकत नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. अ, गावात असे काही गुन्हे वगैरे घडत नाहीत असं वगैरे उचलून वगैरे न्यायचं मुलींना, असं काही कधी घडलं नाहीये. पण अ, आपण बघूया, आपण तिचा तपास करूया आणि एक अ, पोलीस आहेत त्यांना घेऊन जाऊया वगैरे." आणि आम्ही सगळे म्हणालो, की ठीक आहे. मग दोन-तीन मुलं सोबत द्या वगैरे आणि मग ते निघून गेले. एक दीड तास झाल्यानंतर त्यांचा प्रोग्राम ऑफिसरना आमच्या अ, एक मला वाटतं मेसेज आला, की काहीतरी फोन आला, आठ आठवत नाहीये नेमकं. पण त्यांनी कळवलं, की एक मुलगी ना त्यांना सापडली एका नदीकिनारी वगैरे. त्या ज्या नदीकिनारी ती सापडली ना, ती गावाच्या बाहेर नदी होती आणि जिथे आमची आश्रमशाळा होती तिथून मला वाटतं अ, सात की आठ किलोमीटर पुढे ती नदी होती. म्हणजे श्रुती रात्री चालत-चालत एवढ्या लांब एकटी अंधारातून गेली होती. श्रुतीकडे फोन नव्हता, टॉर्च नव्हता, काहीच नव्हतं. प्रियंकाकडे फोन होता तेव्हा फक्त. तर ती एकटीच अंधारातून एवढ्या रस्ता तुडवत गेली होती. तर त्यांना ती दिसली, त्यांनी तिला परत आणलं आणि ते म्हणाले, की त्या नदीच्या किनारी ती केस मोकळे सोडून बसली होती. श्रुतीचे केस फार लांब होते, कमरेच्या खाली जाणारे आणि म्हणे केस ओले होते तिचे आणि ती एकटक कुठेतरी लांब बघत होती फक्त. तर श्रुतीला यांनी परत आणलं. ती त्याच अ, ह्याच्यात होती आणि तिला भानच नव्हतं काय सुरू आहे वगैरे असं.
परत आल्यावर सगळ्यांनी तिच्याशी बोलायचा प्रयत्न केला. मग ते सरपंच म्हणाले, की अ, "ती ना कुठल्यातरी शॉकमध्ये असं वाटतंय, तिला पाणी द्या प्यायला." तिच्या तोंडावर पाणी मारलं. तरी श्रुतीला काही जागच येईना. मग कोणीतरी अ, गावातून त्या सरपंचाने एका डॉक्टरांना कॉल केला होता. ते आले. आल्यावर ते म्हणाले, "हिने काहीतरी भयंकर पाहिलंय. शहरातली मुलं आहेत, गावात काहीतरी दिसलं असेल त्याला, ती घाबरली आहे. तर टेन्शन घ्यायची काही गरज नाहीये. बीपी वगैरे नॉर्मल आहे, हिचं सगळं व्यवस्थित आहे. तर झोपेची गोळी देतो, हिला फक्त झोपू द्या." मग श्रुतीला झोपवण्यात आलं आणि अ, कसं आहे ना, आश्रमशाळेत दोन मोठे हॉल, एका हॉलमध्ये सगळी मुलं आणि एका हॉलमध्ये सगळ्या मुली असं. तर आम्ही मुली ज्या एका हॉलमध्ये झोपलो होतो, तर प्रत्येक बिछाण्यावर दोन-दोन मैत्रिणी अशा झोपलेलो. तर माझ्याबरोबर एक म- मैत्रीण होती कृतिका नावाची आणि पलीकडच्या बिछाण्यावर श्रुती आणि प्रियांका अशा दोघी होत्या. तर अ, माझी मैत्रीण जी कृतिका होती, तिचा अचानक दीड दोनला डोळा उघडला आणि तिने अचानक पाहिलं तर श्रुती तिच्या बिछाण्यावर शीर्षासन करत होती. ती घाबरली आणि ती असं म्हणाली, की "माझ्या ना तोंडातून शब्दच फुटले नाही. मला खरं ओरडायचं होतं. पण मला कळलंच नाही की काय झालं." तर ती म्हणाली, तिने ना मोबाईलच्या टॉर्चमध्ये फक्त श्रुतीकडे पाहिलं. तर श्रुतीने शीर्षासनाच्या पोझिशनमध्ये असतानाच मान वळवली आणि तिच्याकडे पाहिलं. ती घाबरली, की हे मी काय पाहिलं आणि ती खूप जोरात ओरडली मग. मग सगळ्यांनी पटापट, पटापट लाईट लावला वगैरे आणि पाहिलं तर तोपर्यंत ती असं म्हणाली, की ह्यांनी लाईट लावेपर्यंत श्रुती जी अशी होती ना, तिचे तिचं डोकं खाली होतं आणि पाय वर होते. तिने ताबडतोब पाय खाली घेतले आणि ती उभी राहिली. आणि मग सगळ्यांनी पाहिलं तर श्रुती आपल्या पायांवर उभी होती. सगळ्यांना आनंद झाला, की श्रुती पायावर उभी आहे. "अगं काय झालं, काय झालं? अ, ही का ओरडली?" तर ती काही म्हणालीच नाही, की मी का ओरडली. ती म्हणाली, "श्रुती उभी आहे," एवढंच म्हणाली. मग सगळ्यांना वाटलं, की श्रुती शॉकमध्ये आणि तिला कदाचित वॉशरूमला जायचं असेल. मग एक मैत्रीण तिला पकडून वॉशरूमला जाऊन घेऊन आली. मग सगळे आल्यावर झोपले. दुसऱ्या दिवशी असं झालं, की कॉलेजमध्ये कळवलं प्रोग्राम ऑफिसरने, की असं-असं घडलंय. त्यांनी सांगितलं, की फार रिस्की आहे. अ, तर एक काम करा, उद्याच्या उद्या आम्ही इथून एका शिक शिक्षक शिक्षकांना पाठवतोय. त्यांच्याबरोबर त्या मुलीला ताबडतोब पाठवून द्या घरी आणि ती मुलगी घरी जाईल. आपल्याला रिस्कच नको असं. आता त्या ज्या बाई येणार होत्या, त्या ठाण्याहून येणार होत्या संभाजीनगरकडे. त्यांना अर्थातच त्या कारने येणार होत्या. ट्रॅफिकमध्ये खूप वेळ लागला. मग आता दिवसभर श्रुतीला सांभाळायचं होतं आम्हाला. ती अजूनही त्याच स्टेट ऑफ माइंड होती, शॉकमध्ये होती. ती खात-पीत फारसं काही नव्हतीच. मग असं झालं, की आम्हाला ना गावात ड्युटी असायची, की अ, जाऊन स्ट्रीट प्ले करायचा होता, पथनाट्य. तर आमचं पथनाट्य होतं अंधश्रद्धा निर्मूलन या टॉपिकवर. त्याच्यासाठी आम्ही गेलो आणि श्रुतीला घेऊन गेलो, की हिला कुठे एकटीला ठेवायचं ना. मग आम्ही घेऊन गेलो. त्याच्यामध्ये असं होतं, की आमचा एक मित्र तो एक अघोरी बाबा बनला असतो आणि अ, सॉरी अघोरी बाबा नाही, मांत्रिक बनला असतो आणि एक मी अशी बाई बनले होते जिच्या अंगात येतं आणि मग ती अशी-अशी घुमत असते वगैरे आणि मग तो येतो, अंगारा टाकतो माझ्या अंगावर आणि मग माझ्या अंगात जे काही असतं ते जातं. असं असं सीन होतं. मी त्या झाडाच्या बुंध्याला अशी बसले होते आणि आमचा सीन चालू झाला. श्रुती पलीकडे उभी होती. गावातले सगळे लोक होते.
अ, तो सीन करता, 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 करता अचानक त्या मांत्रिकाने ठरल्याप्रमाणे मी अशी घुमायला लागले. मांत्रिकाने ठरल्याप्रमाणे अंगारा फेकला. अंगारा माझ्यावर फेकला. मग जसं ठरलं होतं तसं मी शांत झाले आणि मी शांत झाले तर पलीकडे ना श्रुती घुमायला लागली. आमच्या सगळ्यांचं लक्ष श्रुतीकडे गेलं. बरं, आम्हाला माहिती आहे की श्रुती तर स्ट्रीट प्लेमध्ये नाहीच आहे. गावातल्यांना वाटतं हा स्ट्रीट प्ले सुरू आहे त्यांचा. मग मी त्या मांत्रिकाला खुणावलं, की पुढचा असा एक सीन होता, की तो माझ्या कपाळाला गंध लावतो, की अ, कुंकू काहीतरी लावतो आणि मी एकदम शांत होते. तर मी त्याला खुणावलं, की तिला पण असं कर, कारण आता गावातल्यांसमोर कसं रिएक्ट करणार आपण. तर मी म्हटलं मला कर आणि तिला पण कर. त्याने मला कुंकू लावलं, मी अशी शांत झाले. त्याने तिला कुंकू लावलं आणि ती शांत झाली. आणि आम्ही फुल शॉक की हे ठरलंच नव्हतं असं काही. हे कसं काय घडलं? मग तो स्ट्रीट प्ले आमचा संपला. मग आम्ही लोकांना जनजागृती म्हणून काही गोष्टी सांगितल्या, की लोक कसे फसवतात वगैरे, वगैरे. सगळं संपलं आणि मग आम्ही गावातून पुन्हा आश्रमशाळेकडे निघालो. बरं, येताना आम्ही श्रुतीला विचारलं, की "तू असं का करत होतीस वगैरे?" तर श्रुती म्हणाली, "काय झालं? कुठे काय झालं? तुम्ही छान केला हां स्ट्रीट प्ले." आणि श्रुती नॉर्मल झाली. आणि आम्ही बघतच राहिलो, की अरे ही मुलगी कालपासून आमच्या डोक्याला ताप दिलाय हिने. बरं, मी तिला सांगितलं, "तुला आठवतंय का? तू बाहेर गेली होती सॅनिटरी पॅड टाकायला, असं झालं, तसं झालं. तू नदीकिनारी सापडली." ती म्हणाली, "मला काहीच आठवत नाहीये. मी बाहेर गेले होते एवढंच आठवतंय, पण मला पुढे खरंच रोहिणी काहीच आठवत नाहीये." मी म्हटलं, "अगं मग आता ते चालू होतं स्ट्रीट प्ले, तू अचानक घुमायला का लागलीस?" तर ती म्हणाली, "मला नाही आठवत आहे. पण मी खरंच सांगते मला काहीच नाही आठवत आहे आणि मला असं वाटतंय की मी इथेच तर होते. काहीही काय बोलताय तुम्ही." आणि ती ना जसं काही झालंच नाही असं तिने केलं. ते का झालं ह्याचं उत्तर आम्हाला आजपर्यंत नाही सापडलं. ते सगळं झालं त्याच्यानंतर अ, मग त्या शिक्षिका आल्या. सा संध्याकाळी सहाला वगैरे त्या पोहोचल्या आश्रमशाळेत. तिला घेतलं, श्रुतीला घेतलं आणि मग त्या घरी निघून गेल्या श्रुतीच्या. अ, मग अख्खी मला वाटतं दिवाळी दिवाळी सुरू होणार होती हां. दिवाळीची सुट्टी चालू झाली, इथे कॅम्प संपला. आम्ही घरी गेलो दिवाळीत वगैरे आणि आमच्याकडे ना एक प्रकार होता, की आम्ही अ, दिवाळीत छान फराळाला एकमेकांच्या घरी जायचो. तर माझ्या घरी श्रुतीला वगैरे पण मी इन्व्हाईट केलं होतं. श्रुती काही आलीच नाही. आणि त्याच्यानंतर कॉलेज सुरू झालं. मग कळलं की श्रुतीने आत्महत्या केली. तिने सुसाईड केलं. आणि तिने चिठ्ठीत लिहून ठेवलं होतं, की तिला पंधरा दिवसांपासून एक बाई दिसते आहे. ती तिला तिच्याकडे बोलावते आहे आणि तिला सांगते, की "मी तुला घेऊन जाणार, मी तुला घेऊन जाणार. अ, तू माझी जागा खराब केलीस, तू माझी जागा खराब केलीस." तर अ, त्याचा अर्थ अर्थात कुणालाच लागला नाही काय आहे. पण आम्हाला सगळ्यांना आठवलं. कदाचित त्या दिवशी श्रुती ज्या जागी सॅनिटरी पॅड टाकायला गेली होती तिथे ती कुणाची तरी जागा होती, जी जागा श्रुतीने खराब किंवा अशुद्ध केली होती. आणि कदाचित ते तिला दिसत होतं आणि मग ते खुणावत होतं, की तू माझी जागा खाली केली अ, सॉरी खराब केली आहेस, खराब केली आहेस. तुला माझ्याबरोबर यावं लागेल, यावं लागेल. हे तिला भास होत होते, की काय होत होते, ते खरं-खोटं तर तिलाच माहिती. पण जे तिने चिठ्ठीत लिहून ठेवलं होतं, ते फक्त एवढंच होतं. पोलिसांनी तपास केला, बरंच काय, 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 काय विचारपूस झाली, काहीही सापडलं नाही. आणि श्रुती दुर्दैवाने आम्हाला सगळ्यांना सोडून गेली. हा खूप म्हणजे ऐक आठवलं तरी भयंकर कसं तरी होतं. मी फारसं हे सगळं नाही मानत, मी पूर्वीही सांगितलं चॅनलवर. पण तो एक किस्सा आहे जो लक्षात राहतो कायम, की होऊ शकतं की कदाचित तिने ते काहीतरी पाहिलं आणि तिच्या डोक्यात ते बसलं आणि मग तिला ते भास व्हायला लागले. हे संपूर्ण सायकोलॉजिकल सुद्धा असू शकतं किंवा जो विश्वास ठेवेल त्याला कदाचित खरंच असं वाटेल की तिला कोणी दिसत होतं. तर माहिती नाही काय होतं, पण जे काही होतं ते फार भयंकर होतं आणि आमची एक मैत्रीण आम्ही कायमची गमावली.
तर हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच अंगावर शहारे आणणारे अनुभव ऐकायचे असतील तर दर शनिवारी रात्री साडे अकरा वाजता आपल्या चॅनलवर भूतांचे किस्से नावाचं लाईव्ह हॉरर सेशन असतं, ज्यामध्ये प्रेक्षकांनी स्वतः अनुभवलेल्या भयानक घटना ते स्वतः शेअर करतात. तेव्हा तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर ते तुम्ही स्वतः आमच्यासोबत शेअर करू शकता. आणि हो, असेच रिअल हॉरर एक्सपिरियन्सेस ऐकण्यासाठी Kaajwaa चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. भेटूया लवकरच, तोपर्यंत काजव्यासारखे नेहमी चमकत राहा. शुभरात्री.